संदीप मते आधुनिक युगातील श्रावणबाळ, शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांचे प्रतिपादन. Sandip Patilbuva Mate आयोजित प्रभाग क्रमांक तेहतीस मधील तीन हजार महिला भगिनींसाठी मोफत श्री महाकालेश्वर उज्जैन दर्शन यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यातील ओळखपत्र वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रा मेळावा व ओळखपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दामिनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी सुषमा अंधारे यांनी दूरध्वनीच्या माध्यमातून उपस्थितांना संबोधित केले व Sandip Patilbuva Mate यांना व सहभागी महिला भगिनींना यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर संपर्क प्रमुख राजेश खाडे, शहर प्रमुख गजानन थरकुडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष प्रशांतदादा जगताप, अनिताताई इंगळे, काका चव्हाण, भरत कुंभारकर, संतोष गोपाळ, रवी मुजुमले, नितीन वाघ, डॉक्टर नंदकुमार मते, गोकुळ करंजावणे, सचिन पासलकर, विजय कोल्हे, अंकुश पायगुडे, दत्तानाना रायकर, अनिल भोसले, योगेश पवार, श्याम मोरे, हनुमंत काटे, महादेव इनपुरे, अविनाश सरोदे, सुरेश किंडरे, सौरभ मोकाशी, निखिल जावळकर, नितीन भामे, आशिष मते, दिगंबर कोल्हे, अनिकेत मते, अजय मते, सागर मते, मच्छिंद्र शेलार, विजयमामा इंगळे, काशीनाथ धुमाळ, माणिक मोकाशी, गोरख मोकाशी, भरत गोगावले, अमोल दांगट, पप्पू गायकवाड, सारंग धारणे, निलेश पाटील, सरोज कार्वेकर, नेहा कुलकर्णी, मीनाताई गिरी, सुनीता खंडाळकर, लक्ष्मीबाई मते, शारदा मते, सुजाता वाघ, साक्षी लाड आणि निशा सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. खडकवासला प्रभागात महिलांसाठी इतका भव्य व सातत्यपूर्ण आध्यात्मिक उपक्रम राबवणारे संदीप भाऊ मते प्रभावी ठरत असून प्रभागात खडकवासल्याचा श्रावणबाळ संदीप भाऊ मते असा स्वर उमटताना दिसत आहे.
जय महाराष्ट्र. अ, संदीपजी मते ज्यांनी हा उपक्रम चालू केला आहे, एक त्यांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि तो खूप यशस्वी झाला आहे. ते यशस्वी झालेलं बघूनच मी आज मुंबईवरून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहे. खरोखर अ, संदीपजी मते खूप पुण्यवान आहेत आणि त्या महिलाही खूप पुण्यवान आहेत, भाग्यवान आहेत, ज्यांना असा भाऊ मिळाला जो त्यांना महाकालला घेऊन जाऊ शकतो आणि तेही मोफत. आणि संदीप मतेचं असं हिस्ट्री आहे की त्यांनी आत ज्या गरिबीतून ते वरती आले आणि जे समाजाला जे देणं लागतं ते देणं ते त्यांच्या ह्या कार्यातून पूर्ण करत आहेत. खरोखरच संदीप मतेजी सारखे भाऊ असणे खूप मोलाचं अ, खडकवासलासाठी आहे.
मी या उज्जैन महाकाल यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व माता भगिनींनाच या ठिकाणी आभार मानतो, कारण त्यांनी जो विश्वास आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे आमचे संदीपदादा मते यांच्यावरती दाखवला, कारण ज्या महिला त्या ठिकाणी यात्रेला जाऊन आल्या त्यांनी जे अनुभव शेअर केले त्याच्यातून हा जो प्रतिसाद मिळालेला आपण बघतो, हा भरघोस प्रतिसाद त्याच्यातून मिळालेला आहे. कारण पहिल्या यात्रेचं जे नियोजन झालं अतिशय सुयोग्य असं नियोजन, संपूर्ण चांगली व्यवस्था महिलांची त्या ठिकाणी केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ती ट्रिप महिलांनी एन्जॉय केली आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी महाकालचं दर्शनसुद्धा त्या ठिकाणी सर्व महिलांना घेता आलं. म्हणजे तो अनुभव त्या महिलांनी या ठिकाणी सर्व खडकवासला मतदारसंघातील महिलांपर्यंत पोहोचवला, त्याच्यामुळं आज हा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि आमच्या सचिन भाऊ आहिर आमचे जे संपर्क प्रमुख आहेत त्यांनी सांगितलं की महाकालचे यात्रेचं दर्शन, महाकालचं दर्शन हे कुणालाही मिळत नाही, तर त्याचं निमंत्रण यावं लागतं. तसं हे निमंत्रण या सर्व माता भगिनींना आलेलं आहे आणि या निमंत्रणाच्या माध्यमातून संदीप भाऊ एक माध्यम आहे आणि ते त्या या सर्व महिलांना त्या ठिकाणी उज्जैनच्या महाकालचं दर्शन घडवून आणणार आहेत.
प्रभाग क्रमांक तेहतीस मधील हा जो पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट केलेल्या गावांचा प्रभाग आहे, या प्रभागामधील माता भगिनींसाठी आपण ही उज्जैन दर्शन यात्रा आयोजित केलेली आहे. या प्रभागातील दहा हजार माता भगिनींना मी उज्जैन महाकाल यात्रेसाठी घेऊन जाण्याचा संकल्प केलेला आहे. गे मागच्या दहा दिवसापूर्वी आपण तीन हजार माता भगिनींना उज्जैन महाकाल यात्रा करून घेऊन आलेलो आहोत. त्यातील हा दुसरा टप्पा, त्याचा आज पास आणि ओळखपत्र वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. तर या ठिकाणी आता राजेशजी खाडे साहेब जे मुंबईहून आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि हा कार्यक्रम आता पार पडत आहे.
पाठीमागच्या टप्प्यातील काय अनुभव आहे?
पाठीमागच्या टप्प्यामध्ये आपण तीन हजार माता भगिनींना घेऊन गेलो होतो. अत्यंत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी नियोजन केलं होतं आणि एकदम आनंदाने या यात्रा पार पडलेली आहे.
या टप्प्यामध्ये किती महिलांना नियोजन?
या टप्प्यामध्ये साधारणतः तीन हजार ते एकतीसशे महिला आहेत. येत्या एक दोन दिवसात आम्ही तारीख कळवू आणि त्या तारखेला आम्ही उज्जैनला जाणार आहोत. आचारसंहिता लागली तरी पण आम्ही हा कार्यक्रम थांबवणार नाही. आचारसंहिता लागली तरी हा कार्यक्रम एकदम उत्साहात पार पडेल. मी ते तसं या ठिकाणी नियोज नियोजन केलेलं आहे.